नमस्कार, मी रंजना पाटील, ठाणे डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी ठाणे डेली न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर 4 नंबर वटी भीम कॉलनी या ठिकाणी संबोधी बुद्ध विहार आज बुद्ध पौर्णिमा निमित्त स्थानिक रहिवासी पुष्पहार फूल टाकण्यासाठी गेले असता बुद्ध विहारमध्ये लॉक असल्यामुळं त्या ठिकाणी आपसमध्ये हाणामारी झाली. दोन मुले गंभीर जखमी, त्यांना मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आले. स्थानिक लोकांचे महानगरपालिकेच्या क्षेत्रातील समाज हाल, बुद्ध विहार यांच्या चाब्या महानगरपालिकेच्या ताब्यात घेण्यात याव्या, जेणेकरून भविष्यात असं काही घडू नये. या विषयावर महानगरपालिकाने लक्ष घालावे. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे. अच्छा, काय झालं?
काय बोलायचं?
आज तुमच्यासोबत?
आज बुद्ध पौर्णिमा होती. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आम्ही विहारामध्ये हार टाकायला गेलो होतो. हार टाकता प्रसंगी बुद्धविहाराला टाळा लावला होता. तर टाळ्याची चावी कुठे ते विचारायला गेलो, त्यावरनं हे झगडे झाले. टाळा लावला होता, टाळा खोलला नाही हार टाकण्यासाठी.
ताला कोणी लावलेला होता?
टाळा तिकडच्या लोकांनी लावलेला, कोणी लावलेला ते नाही माहिती. खाली लावलेला, विहाराच्या बाजू आसपास लोक राहतात त्यांनी.
अच्छा, आज बुद्ध पौर्णिमा असून बुद्ध विहारला टाळा लावणं हे शक्य आहे का?
नाही, हे चुकीचं आहे ना. टाळा तर नाही लावला पाहिजे.
रोज रात्री 12 वाजेपर्यंत काय ओपनच राहते.
एवढ्या वर्षी कधीच झालं नाही असली घटना, पण आज झाली.
काय झालं का तिथं तुमचं?
हा, मग टाळा खोलला नाही, त्यावरनं वाद झाले. हार टाकू नाही दिला आम्हाला, त्यामुळं.
कौन सी जगह पे हुई है?
भीम काॅलानी संबोधी बुद्ध के.
अभी आपकी क्या मांग है प्रशासन से?
अभी वही हमको जो करने का था, हार डालने का था, इन्होंने डाल के नहीं दिया. हमको न्याय मांगता, बाकी कुछ नहीं.
अभी कुछ मारामारी हुआ है क्या?
हाँ, मारा मारी हुआ, दो बच्चे लोग को लग गया है.
निकल के बाहर वो लोग ने ढकल दिया.
उनको लग गया दोनों को.
मारा किसने उनको?
मारा उधर पाँच छह लोग थे, उन्होंने मारा. सब बहुत लोग थे ऐसे, 10-15 लोग थे.
तो कुछ पुराने दुश्मनी थी क्या केस?
नहीं, यही उन्होंने ताला नहीं लगा इसके वजह से उधर.
मारने का कारण क्या है?
ताला नहीं खोलने नहीं दिया इसके लिए. महानगरपालिकेला विनंती आहे की बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व टाळे ओपन पाहिजे होते. त्यांनी टाळे लावले होते बुद्धविहाराला.
दोन मुलांना मारलं, ते टाळे खोलले नाही म्हणून, खोलू नाही दिले आम्हाला, हार नाही टाकून दिला. तर सर्व महानगरपालिकेला विनंती आहे की असे टाळे वगैरे लावणे, स्वतःकडे चाव्या घेऊन घ्यावं विहाराच्या.
अच्छा, ते दोघं मुलांना जे मारलेलं आहे त्या मुलांना तुम्ही इथं मध्यवर्ती रुग्णालयामध्ये.
मला न्याय द्या.
हो, ज्यांना ज्यांना लागले त्यांच्यावर त्यांनी इकडे उपचाराला ॲडमिट झाले, त्यांनी कंप्लीट केली आहे. हां.